शेती करणं म्हणजे स्वतःच्या कष्टानं आणि निसर्गावर मात करण्यासारखी परिस्थिती शेतकऱ्यांना सहन करावी लागते. पहा मित्रांनो, एक पाऊस न पडल्यामुळे पीक खराब होतात आणि पावसामुळे जास्त प्रकारात ह्या काही वोर्म म्हणजेच आळी किंवा कॅटरपिलर ही पिकांना कसे नुकसानदायक करतात. किती मोठ्या प्रमाणात सोयाबीनवर आळ्या पडलेल्या आहेत आणि जर पिकं उगवलेच नाहीत, कारण का गेल्या वर्षी असं झालं होतं की बऱ्याच ठिकाणी सोयाबीनची पिकं उगवले नव्हती, ती कंपनीचा दोष होता का शेतकऱ्यांचा दोष होता याच्यावर आणखीन काही सरकारनं किंवा कुठलच्या विषयावर चर्चा झालेली नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांना संघर्ष करावा लागतो. पिकं उगवले नसल्यामुळं डबल पेरणी केली आणि उगवलेत यावर्षी तर खूप जास्त आळ्या या पावसामुळं पडलेल्या आहेत. म्हणजेच एकूणच शेतकऱ्यांना पावसासोबत संघर्ष आहे, कंपनीचं जर पीक उगवलं नाही त्याच्यासोबत संघर्ष आहे, विमा लवकर भेटला नाही त्याचा संघर्ष आहे, पेरणी आहे, खते आहेत. आता त्या फर्टिलायझर किंवा मॅन्युअरमध्ये सुद्धा विविध खतांचे भाव वाढलेले आहेत. शॉर्टेज निर्माण करून मॅन्युअल किंवा आर्टिफिशियल किंवा कृत्रिम शॉर्टेज तुटव तुटवडा निर्माण करून पिकांचे भाव वाढवले जातात. त्यानंतर मजुरांना अशा उंच सोयाबीनमध्ये काम करण्यासाठी विविध आपण म्हणू शकतात की घातक असे काही प्राणी असू शकतात किंवा साप, विंचू ह्या उंच झाडामध्ये किंवा दाट पिकामध्ये लपलेले असतात. तर शेतकरी आणि मजुरांना खूप संघर्ष करावा लागतो आणि विविध कंपन्या आपले भाव वाढवत असतात. जसं की आता जिओ कंपनीनं मोबाईलचे भाव वाढवलेत आणि जर सोयाबीनला भाजीपाल्याला भाव मिळाला नाही तर शेतकरी आणि मजुरांना खूप संघर्ष आणि त्रास सहन करावा लागतो. तर जसे या कंपन्यांचे भाव वाढतात तसे शेतीमालाचे सुद्धा भाव वाढले पाहिजे, जेणेकरून शेतकरी समृद्ध झाला तर आपला देश समृद्ध होईल, मजूर समृद्ध होतील आणि एकूणच ग्रामीण भाग समृद्ध होईल आणि पूर्ण भारताला अन्नधान्य पुरवणारा हा शेतकरी राजा संपन्न होईल आणि देश आपला शेतीप्रधान आहे आणि महासत्ता होण्याकडे आपल्या शेती मदत करू शकते. तर या व्हिडिओचा एकमेव उद्देश असा आहे की ह्या ज्या वर्म पडलेल्या आहेत आळ्या सोयाबीन पिकावर, तर यासाठी आपल्याला सरकारनं सोयाबीनला जास्त भाव वाढ मिळवून द्यायला पाहिजे, एवढी आपली ए एस न्यूज चॅनलतर्फे मागणी आहे. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.